महाराष्ट्राचे कुलदैवत श्री क्षेत्र तुळजापूर. तुळजाभवानी ही देवी एक शक्ती देवता असून ती आदिशक्तीचा अवतार आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि हजारो घराण्यांचे कुलदैवत असणाऱ्या देवीचे हे स्थान जागृत असून नवसाला पावणारे आहे. तुळजापूरची भूमी प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झाली आहे. प्रभू रामचंद्रांना वनवासात असताना सीतामाईच्या शोधात श्री भगवतीने दर्शन देऊन सीतामाईचा लवकर शोध लागेल असा आशीर्वादही दिला होता. ज्या शिळा घाटावरून तुळजाभवानी देवीने प्रभू रामचंद्रास लंकेचा मार्ग दाखविला तो शिळा घाट अजूनही तुळजापूरला दिसून येतो. तुळजापूरची ही देवी भवानी माता महिषासूर मर्दिनी, तुकाई, रामवरदायिनी, जगदंबा आदी नावाने ओळखली जाते. जगदंबा मातेची मूर्ती ही गंडकी शिळेची असून ती अष्टभुजा आहे. हे शहर बालाघाटाच्या एका कड्यावर वसले आहे. धाराशिव पासून अवघे बावीस किलोमीटर अंतरावर आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज तुळजाभवानीचे निस्सीम भक्त होते. युद्धाला जाण्यापूर्वी महाराज दरवेळी देवीचे दर्शन घेत असत. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन साक्षात आईने महाराजांना भवानी तलवार प्रदान केल्याचं सांगितलं जातं. तर मंडळी, आज आपण तुळजाभवानी कशी प्रकट झाली व तुळजापूर येथे कशी आली ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. देवीने प्रत्येक युगात दुष्टांचा नाश करण्यासाठी व धर्मस्थापनेसाठी अवतार धारण केला. कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात श्री रामचंद्रांसाठी, द्वापरयुगात धर्मराजांसाठी व कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वाद रूप ठरलेली ही भवानी भक्त तारिणी वरप्रसादिनी आहे. कृतयुगात कर्दम नावाचे एक ब्राह्मण ऋषी होते. त्यांना अनुभूती नावाची एक अतिशय सुंदर आणि सद्गुणी पत्नी होती. कर्दम ऋषींचा मृत्यू झाल्यावर अनुभूतीने सती जाण्याची प्रतिज्ञा केली. तथापि ती गर्भवती असल्यानं इतर ऋषी मुनींनी तिची समजूत घातल्यानं तिला तिचा हेतू सोडून द्यावा लागला. त्यानंतर ती मंदाकिनी नदीच्या काठावर तपश्चर्या करू लागली. या काळात कुकर नावाचा दैत्य अनुभूतीला ध्यान करताना पाहून तिच्या सौंदर्याला मोहित झाला. त्याने तिचे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला. कुकर राक्षस फार क्रूर होता. देवा ब्राह्मणांना त्रास देत असे, त्यांच्या तपश्चर्येत बाधा आणत असे, लोकांचा छळ करत असे. तपस्वी अनुभूतीने आपल्या पावित्र्य रक्षणासाठी देवी भगवतीचा धावा केला.
अनुभूतीने देवीकडे प्रार्थना केली, मला या राक्षसापासून वाचव, संकटातून सोडव आई, अशी अनुभूतीची याचना ऐकून देवी त्वरित प्रकट झाली. या देवीला त्वरिता असे नाव देण्यात आले. तुळजाभवानी देवी कुकर राक्षस यांच्यात युद्ध सुरू झाले. देवीने राक्षसांचे सर्व सैन्य ठार केले. आपल्या पाशाचा वापर करून देवीने कुकर राक्षसाला बांधून टाकले. नंतर कुकर राक्षसाने म्हशीचे रूप धारण केले. त्यांनी आपल्या शिंगाने देवीवर पर्वताचा वर्षाव करू लागला. देवीने बाणाचा मारा करून पर्वताचे तुकडे तुकडे केले. नंतर पाय उतार होऊन त्या विषारी रेड्याला आपल्या पायाखाली चिरडून भाल्याने त्या राक्षसाचा कंठनाळ छेदला. त्यानंतर कुकर राक्षस अर्धवट म्हैस व अर्धवट मानव या रूपात देवीबरोबर युद्ध करू लागला. तेव्हा संतप्त झालेल्या तुळजाभवानीनं त्या राक्षसाला तलवारीनं ठार मारले. याचबरोबर महिषासुराचा अवतारही संपला. यामुळे देवीला महिषासुर मर्दिनी असे नाव पडले. तोच दिवस म्हणजे विजयादशमी म्हणून आपण साजरा करतो. यानंतर अनुभूतीने देवीस कायमस्वरूपी इथेच वास्तव्य करण्याची विनंती केली. भक्त अनुभूतीच्या विनंतीवरून देवी भगवती येथेच अखंड वास्तव्य करू लागली. भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येणारी व शीघ्र मनोरथ पूर्ण करणारी ही देवी त्वरिता तुळजा तुळजाभवानी या नावाने ओळखली जाऊ लागली. याच ठिकाणाला तुळजापूर असे नाव पडले. तुळजापूर हे क्षेत्र बालाघाट पर्वत रांगेत आहे. धाराशिव पासून अवघे बावीस किलोमीटर अंतरावर आहे. येथील मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजास परमार दरवाजा म्हणतात. जगदेव परमार हा महान देवी भक्ताने आपले मस्तक सात वेळा देवीला अर्पण केले होते, अशी श्लोक रचना या दरवाजावर कोरली आहे. सभामंडप पश्चिम दिशेला गर्भगृह असून चांदीच्या सिंहासनावर पूर्वाभिमुख अशी तुळजाभवानी देवीची रेखीव व प्रसन्न मूर्ती आहे. मूर्ती गंडकी शिळेची असून प्रमाणबद्ध आहे. अष्टभुजा महिषासुरमर्दिनी असे देवीचे मनोहर रूप आहे. तीन फूट उंचीची ही मूर्ती स्वयंभू आहे. अष्टभुजा महिषासुरमर्दिनी सिंहासनावर उभी असून मस्तकाच्या मुकुटातून केसाच्या बटा बाहेर आलेल्या आहेत. आईच्या आठ हातात त्रिशूळ, बिचवा, बाण, शंख, चक्रा, धनुष्य, पानपात्र आणि राक्षसाची शेंडी आहे. पाठीवर बाणाचा भाता असून देवीच्या मुखाच्या उजव्या व डाव्या बाजूला चंद्र व सूर्य आहेत. तुळजाभवानीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावर तर डावा पाय जमिनीवर दिसून येतो. दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचे मस्तक आहे. देवीच्या उजव्या बाजूला मार्कंडेय ऋषी व सिंह तर डाव्या बाजूला कर्दम ऋषी यांची पत्नी अनुभूती दिसून येते. देवी भवानीची ही स्थलांतर करता येणारी मूर्ती आहे. वर्षातून तीन वेळा ही मूर्ती मंचकी पलंगावर विसावते. असे इतरत्र कोठेही आढळत नाही. गर्भगृहाच्या भिंतीवर छोटी छोटी आकर्षक शिल्पे आहेत. सभा मंडपात उत्तरेस देवीचे शयनगृह असून येथे चांदीचा पलंग आहे. देवी मंदिराच्या मागच्या बाजूस काळा चिंतामणी नावाचा दगड असून तो गोल आकाराचा आहे. आपले काम होईल की नाही याचा कौल हा चिंतामणी देतो. शिवाजी महाराजही युद्धाला जाण्यापूर्वी मातेचे दर्शन घेऊन चिंतामणीकडे कौल मागत असत. या ऐतिहासिक शक्तिपीठाबरोबरच मंदिराच्या परिसरात कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, सिद्धिविनायक मंदिर, अन्नपूर्णा देवीचे मंदिरही, याचबरोबर आदिमाया आदिशक्ती पाठीमागे मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर, श्री नृसिंह मंदिर, श्री यमाई मंदिर, जेजुरी खंडोबा मंदिर ही मंदिरे आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे देवी तुळजापूर येथे आली व वास्तव्य करू लागली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर नक्की करा. आई तुळजाभवानी सर्वांना निरोगी व दीर्घायुष्य देवो. धन्यवाद.